श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये हजारो शालेय मुले, युवक युवती, शिक्षक, पालक, भाविक, सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात सामूहिक सरस्वती पूजन व विद्यारंभ संस्कार सोहळा पार पडला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनाखाली व गुरुपुत्र नितीन भाऊ यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. भारतीय संस्कृतीत विद्या व बुद्धीची देवता म्हणून सरस्वती मातेस पूजलं जातं. बालवयातच भक्ती व मूल्यसंस्काराची शिकवण रुजवण्याचा विधायक हेतू या उपक्रमातून साध्य करण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामधून हजारो शालेय विद्यार्थी, युवक, युवती, पालक या सोहळ्यास उपस्थित होते. दिवसभर पाऊस असूनही याची तमा न बाळगता सकाळपासूनच पालक स्वतःसह मुलांना रेनकोट, छत्रीसह तर काही भिजत या सोहळ्यासाठी दत्तधाममध्ये उपस्थित राहिले होते. बालसंस्कार विभागातील प्रतिनिधींनी देवी सरस्वती माता, श्री स्वामी समर्थ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांची आकर्षक लक्षवेधी व्यक्तिरेखा साकारली होती. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S News.